हॅलो नमस्कार, मी Vinod Rathod, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 2025-26 विचार केला तर या 2025-26 मध्ये शिक्षक मेगा भरती होणार आहे. मग त्या संदर्भात ज्या ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक बनण्याची इच्छा आहे त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय, कामाचे स्वरूप काय, आवश्यक कौशल्य काय, याबद्दल आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती ही घ्यायची आहे. ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक बनायचं आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांना करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार आणि फार महत्त्वाचा आहे. शेवटपर्यंत बघा आणि जे जे तुमचे शिक्षक मित्र आहेत त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. बघा, शिक्षक मेगा भरती 2025-26 शैक्षणिक पात्रता, कामाचे स्वरूप, आवश्यक कौशल्य, निवड प्रक्रिया या संबंधित सविस्तर माहिती. त्याआधी ही माहिती आपल्याला बघणं आवश्यक आहे, फार महत्वाची माहिती आहे, कारण की सगळ्यांना माहिती आहे शिक्षक बनण्यासाठी TET CTET compulsory आहे. ज्या विद्यार्थ्यांना TET CTET नाही किंवा जे विद्यार्थी TET CTET qualify नाही त्या विद्यार्थ्यांना शिक्षक बनता येत नाही, हे तुम्हाला ठाऊक आहे. आणि तुमच्यासाठी एक खुशखबर आहे, कारण की रिसेंटली TET ची परीक्षा ही पार पडलेली आहे 23 नोव्हेंबरला. आणि पुढची TET कधी होणार आहे तर एप्रिल महिन्यामध्ये पुढची TET होणार 2026 मध्ये. म्हणजे खुशखबर आहे तुमच्यासाठी. शासनाने सांगितलेलं आहे, शिक्षण विभागाने सांगितलेलं आहे, राज्य परीक्षा परिषदेने जाहीर केलेला आहे की TET आता वर्षातून 2 वेळा होणार, म्हणजे एप्रिल आणि नोव्हेंबर. 2026 मध्ये कधी कधी होणार आहे? एप्रिल मध्ये होणार आहे आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहे. म्हणजे तुमच्यासाठी खुशखबर आहे. आता आपण बघू इथे की शिक्षकासाठी संभाव्य पदे कोणते कोणते असतात शिक्षक बनण्यासाठी. तर या ठिकाणी आपण मेन्शन केलेलं आहे ते तुम्हाला मी सांगतो. प्राथमिक शिक्षक असतात, प्रायमरी टीचर म्हणतो आपण यांना, प्राथमिक शिक्षक पहिली ते चौथी पर्यंत. नंतर माध्यमिक शिक्षक सेकंडरी टीचर जवळपास 5वी ते 8वी पर्यंत. उच्च माध्यमिक शिक्षक हायर सेकंडरी टीचर हे असतात जवळपास 11वी 12वीचे असतात, ते 8वी 9वी 10वी 11वी 12वी असे 3 प्रकारचे टीचर असतात, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक. विषय शिक्षक म्हणजे math, science, English, Marathi, history special विषयाचे शिक्षक असतात. प्राथमिक शिक्षकाचा विचार केला तर तुम्हाला माहिती आहे एक गुरुजी सगळे विषय शिकवतो, तसं इथे नाही. विशेष शिक्षक स्पेशल एज्युकेशनचे काही शिक्षक असतात. त्यानंतर क्रीडा शिक्षक असतात. क्रीडा शिक्षकानंतर तुम्हाला माहिती आहे कला शिक्षक असतात, ड्रॉइंगचे सुद्धा शिक्षक असतात. आणि त्यानंतर शिक्षकानंतर जे निम शिक्षक पद असतात ते लिपिक वगैरे, तेही पद याच्यामध्ये शिक्षण विभागामध्ये असतात. तर अशा पद्धतीने ज्यांना एज्युकेशन क्षेत्रामध्ये करिअर करायचे आहे त्यांच्यासाठी एवढे पद हे असतात. नंतर शैक्षणिक पात्रता काय काय आहे ते बघू आपण. शैक्षणिक पात्रता प्राथमिक शिक्षक ज्यांना बनायचं आहे त्यांच्यासाठी डीएड असणं आवश्यक आहे आणि TET चा पहिला पेपर उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, 12वी नंतर डीएड. ज्यांना माध्यमिक शिक्षक बनायचं आहे पदवी नंतर त्यांनी बीएड करणं आवश्यक आहे आणि TET चा दुसरा पेपर त्यांनी क्लिअर करणं गरजेचं आहे. ज्यांना उच्च माध्यमिक शिक्षक बनायचं आहे म्हणजेच काय, तर पीजी इन सब्जेक्ट म्हणजे 11वी 12वीचे जे लेक्चरर आहेत ते, त्याच्यासाठी तुमचं काय पाहिजे, हे पाहिजे, एम.एड पाहिजे आणि बीएड तुमचं पाहिजे. ज्यांना विशेष शिक्षक बनायचं आहे त्यांना काय पाहिजे, बीएड पाहिजे, स्पेशल एज्युकेशन पाहिजे आणि आरसी रजिस्ट्रेशन त्यांचं पाहिजे. त्यांना स्पेशल शिक्षक काय करता येतात, बनता येतात. तर अशा पद्धतीने प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक वगैरे यांच्यासाठी ही डिग्री असणं आवश्यक आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही एक शब्द बघितला असेल TET, teacher eligibility taste, किंवा याला CTET काय आहे, ऑर आहे. TET शिवाय तुम्हाला शिक्षक बनता येणार नाही. डीएड बीएड तर तुम्ही केलेलं आहे, परंतु TET आणि TET ही एवढी पण सोपी नाही, हे लक्षात तुम्ही ठेवा. किचकट परीक्षा आहे, भरपूर विद्यार्थी क्वालिफाय होत नाही, क्वालिफाय परीक्षा असून सुद्धा. म्हणून तुमच्यासाठी आपण खास Online बॅचेस 1 जानेवारी पासून सुरू करणार आहोत. 1 जानेवारी पासून Online आणि ऑफलाईन स्पेशल बॅच. तर ती एप्रिल महिन्यामध्ये जी TET ची परीक्षा होणार आहे त्याच्यासाठी स्पेशल बॅच असेल. 1 जानेवारी पासून पहिलं लेक्चर असेल, एकही लेक्चर आतापर्यंत झालेलं नाही. याच्यामध्ये लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डिंग लेक्चर, महत्वाच्या सगळ्या नोट्स आणि सगळे टेस्ट पेपर तुमचे घेतले जातील. प्रवेश सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांना TET clear करायचा आहे, पास करायचा आहे, क्वालिफाय करायचा आहे आणि शिक्षक बनायचा आहे त्यांनी ह्या खालील क्रमांकावरती संपर्क म्हणजे व्हॉट्सअप करायचा आहे 8855939925. आणि याच्यावरती व्हॉट्सअप केल्यानंतर तिथे मेन्शन करायचं, सर मला TET चा Class लावायचा आहे 1 जानेवारीला जी आपली बॅच सुरू होणार आहे त्या संदर्भात. मग तुम्हाला बाकी माहिती मिळेल, फीज वगैरे काय काय आहे, कशा पद्धतीने चालेल. TET शिवाय पर्याय नाही म्हणजे नाही, पुन्हा सांगतो तुम्हाला मी, कारण की सुप्रीम कोर्टानेच सांगितलेलं आहे. वयोमर्यादा बघू आपण काय काय आहे ते. सामान्यतः कमीत कमी 18 जास्तीत जास्त 38 वर्ष आणि बाकी रिझर्वेशन आहे त्यांना सूट आहे आणखी 5 वर्षापर्यंत. राज्य व भरतीनुसार बदल याच्यामध्ये होत असतो. शिक्षकांच्या कामाचे स्वरूप काय काय आहे ते बघू आपण एक सर्वसाधारण. विद्यार्थ्यांना विषयानुसार अध्यापन म्हणजे त्यांना शिकवणं, वर्ग नियोजन व तासिका व्यवस्थापन, शैक्षणिक प्रगती अहवाल तयार करणे, परीक्षा व मूल्यमापन कार्य, शाळेतील सांस्कृतिक क्रीडा उपक्रमात सहभाग, पालक शिक्षक बैठक PTM, शाळेतील प्रशासन संबंधित सहाय्यक, हे शिक्षकांचे काय आहे एक सर्वसाधारण कामाचं स्वरूप आहे. आणि त्यानंतर इलेक्शन लागल्यानंतर ड्युटी पण करावी लागते गुरुजी लोकांना, हे पण विसरू नका. त्यानंतर बघू आपण.
निवड प्रक्रिया कशा पद्धतीने होत असते, शिक्षकांची निवड. आता ज्यांचं डीएड बीएड झालेलं आहे आणि तुम्ही TET pass आहे, त्यानंतर सगळ्यांना माहिती आहे TET नावाची एक परीक्षा तुम्हाला द्यावी लागते, म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा असते आणि त्या मार्कानुसार तुमची शिक्षक म्हणून निवडही केली जाते. शैक्षणिक परीक्षा TET screening test pass केल्यानंतर शैक्षणिक गुणांचे प्रमाणपत्र परीक्षण आणि त्यानंतर डेमो लेक्चर वगैरे त्या ठिकाणी घेत असतात, मुलाखत आणि अंतिम निवड तुमची काय केली जाते. म्हणजे डीएड बीएड पाहिजे, TET pass पाहिजे, हे असेल तर तुम्हाला TET परीक्षा द्यावी लागते आणि TET परीक्षा दिल्यानंतर तुमचं शिक्षक म्हणून काय केली जाते, निवडही केली जाते. आणि भरपूर असे प्रायव्हेट स्कूल आहेत, मग त्या ठिकाणी TET जरी तुम्ही नसाल आणि तुमचं डीएड बीएड आहे आणि TET आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला जॉब करता येईल, जॉबची तुम्हाला संधी असते, शिक्षक म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी संधी असते. नंतर डॉक्युमेंट काय काय पाहिजे, शैक्षणिक प्रमाणपत्र जे असतील ते 10वी 12वी, त्यानंतर डिग्री असेल, डीएड असेल, बीएड असेल, पीजी असेल, TET CTET प्रमाणपत्र, त्यानंतर जात प्रमाणपत्र ज्यांच्याकडे कॅटेगरी असेल त्यांच्यासाठी रहिवासी प्रमाणपत्र, फोटो सही, जन्मतारीख पुरावा इत्यादी कॉमन कॉमन डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर बघा अर्ज करण्याची प्रक्रिया वगैरे याची कशी असते. शिक्षकाची जी अजून अधिकृत जाहिरात वगैरे आलेली नाही, आल्यानंतर तसा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकेल. बघू इथे Online अर्ज करण्याची प्रक्रिया असते, रजिस्ट्रेशन, प्रोफाईल अपडेट, बाकी जे काही डॉक्युमेंट आहे ते अपलोड करावे लागतात, फी भरावी लागते, त्यानंतर अर्ज सबमिट करावा लागतो. नंतर संपूर्ण माहिती तुम्हाला कुठे मिळेल, ज्यावेळेस भरती वगैरे त्यावेळेस आपल्या चॅनलवरती पण मिळेल. आणि एक totalnaukari.com म्हणून वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला या सगळ्या ज्या काही माहिती आहे ती शिक्षकासंदर्भात तुम्हाला मिळेल. अशा नवनवीन माहितीसाठी, अपडेट्स मिळवण्यासाठी आणि संपूर्ण परीक्षा, General Knowledge, त्यासोबत विषयाचा अभ्यास मोफतमध्ये करण्यासाठी आपलं संपूर्ण सोशल मीडियाला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला सगळे शिक्षक संदर्भात, स्पर्धा परीक्षा संदर्भात अपडेट हे मिळत राहील. TET ची स्पेशल बॅच आपण सुरू करणार आहे 1 जानेवारी 2026 पासून, नवीन वर्षापासून. एप्रिलमध्ये जी TET ची परीक्षा होणार आहे त्यासाठी ही बॅच आपली असेल. प्रवेश सुरू आहे, ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे, ज्यांना शिक्षक बनायचं आहे, ज्यांनी डीएड बीएड केलेला आहे त्यांना TET pass करावीच लागेल, त्याशिवाय गुरुजी त्यांना बनता येणार नाही म्हणजे नाही, आणि TET शिवाय पर्यायच नाही, पुन्हा सांगतो. म्हणून प्रवेश तुम्ही घ्या, घेतल्याशिवाय तुम्ही पास होणार नाही हेही तुम्हाला माहिती आहे. 8855939925 हा आपला ऑफिसचा नंबर आहे, याच्यावरती व्हॉट्सअपला हाय करा, मला 1 जानेवारीच्या TET बॅचला प्रवेश घ्यायचा आहे, संपूर्ण माहिती मिळेल. त्यानंतर तुम्ही प्रवेश घेऊन TET pass करू शकतात आणि शिक्षक होण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण तुम्ही करू शकता. सगळ्यांना शुभेच्छा, ऑल the best, धन्यवाद.